हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर आजचा व्हिडिओ तुमचा थंबनेलवरनं तर तुम्हाला नक्कीच समजलं असेल की आजच्या व्हिडिओचा टॉपिक नक्की काय आहे. तर आज तुमच्यावर मी एक गोष्ट शेअर करणार की ती म्हणजे आता मी दर मंगळवारी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे, म्हणजे एक प्रयत्न करणार रेसिपी शेअर करण्याचा. आणि आज आहे मंगळवार, तर आज मी रेसिपी शेअर करणार ती म्हणजे ढोकळा. तर ढोकळा एकदम परफेक्ट आपला बनणार आहे, ह्याच्यात काहीही फेल जाणार नाही अशी रेसिपी आहे. तर चला सुरुवात करूया. तर मी घेतलाय 1 कप यामध्ये बेसन पीठ घेतले आणि 1 कप बेसन पीठ घेतल्याच्या नंतर यामध्ये घ्यायचंय त्याच्यापेक्षा अर्ध, म्हणजे त्याच्यात जो आता हे माझ्याकडे मेजर कप्स आहेत, म्हणजे एक वाटी जर तुम्ही बेसन पीठ घेतलं तर अर्धा वाटी तुम्हाला त्यात रवा घ्यायचा आहे. हे माप एकदम परफेक्ट आहे. त्याच्यानंतर यामध्ये घालायची आपल्याला हळद. हळद घातल्यानंतर यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि थोडंसं हिंग यामध्ये नक्की घाला, चांगली टेस्ट येते हिंगाने. आणि तुम्हाला माहिती आहे हिंगाने जास्त बाधत नाही. काय काय जणांना बेसन किंवा चण्याचं खाल्ल्याने पोटात दुखतं किंवा असं काय होतं, तर तसं हिंग घातल्यामुळे काही होणार नाही. म्हणून थोडंसं का होईना पण थोडंसं हिंग घाला, त्याच्याने काही चव वरती खालती असे होणार नाही, एकदम बॅलन्स टेस्ट लागते. मग ह्याच्यानंतर आता पूर्ण जे आपले हे जे सुके जिन्नस आहेत ना ते पूर्ण सिंगल पहिले मिक्स करा विदाऊट न काही टाकता. तर ह्याच्यात मी आता सोडा वगैरे वापरलेला नाही, मी नंतर तुम्हाला सांगेल की यामध्ये मी काय यूज करणार आहे. तर आता ह्यात घेतलं मी 1 ग्लास पाणी घेतलंय. तर ह्या 1 ग्लास पाण्यामध्ये आता मी हे पूर्ण पीठ भिजवणार आहे. तुम्हाला जर जमेल तर तुमच्याकडे दही असेल तर तुम्ही ते 1 कप दही घालायचं आणि दह्यात पूर्ण प्रॉपर दह्यात नाही मिक्स करायचं, ते थोडंसं दही घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर त्यामध्ये पाणी यूज करायचं. जर तुमच्याकडे दही नसेल तर ताक असेल तर तुम्ही ताकात थोडंसं ताक घालायचं, नंतर पाणीच यूज करायचं आपल्याला. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर माझ्याकडे आता दोन्ही पण अवेलेबल नव्हतं तर म्हणून मी पाण्यामध्ये हे पीठ भिजवतोय, पण जरी तुम्ही पाण्यात भिजवलं तरी पण चालेल, पीठ तुमचं परफेक्टच भिजलं जाणार, त्याच्यात काहीही संशय म्हणजे हेच नाहीये.
तुम्ही दह्यात भिजवा, ताकात भिजवा किंवा पाण्यामध्ये भिजवा चालेल, पण जरी तुम्ही दही आणि ताक घेतलं तरी पण त्यात तुम्हाला पाणी वापरायचंच आहे. त्यापेक्षा पाण्यातच पीठ वापरा, म्हणजे हे पाण्यातच पीठ आपलं भागवा. त्याच्यानंतर तुम्ही आता कन्सिस्टन्सी बघू शकता कशी थोडीफार घट्ट कन्सिस्टन्सी आहे, तर तेवढी आपल्या कन्सिस्टन्सी नको आहे, त्यात आपण मी अजून थोडंसं पाणी घातलं आणि पाणी घातल्याच्या नंतर आता तो पूर्ण आता मी छान परत मिक्स करतोय. ढोकळा करताना एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या की तो म्हणजे फेटणं जास्त इम्पॉर्टंट आहे ढोकळा करताना. ढोकळा करताना तुम्ही जर पीठ चांगलं फेटलं नाही तर तो चांगला फुगणार नाही किंवा चांगला होणार नाही, म्हणून थोडंसं छान फेटा. बघा आता एकदम परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे आपल्या ज्या पिठाला, म्हणजे आपलं पीठ जे आहे ते ढोकळा बनवण्यासाठी तयार आहे. काय काय जणांचं ढोकळा बनवताना काय होतं की ते जेव्हा पीठ बनवून ठेवतात तेव्हाच इनो किंवा सोडा, खायचा सोडा वगैरे घालून ठेवतात, तर ते तवा घालायचं नाही. आता जे मी घातलंय ते मीठ घातलंय चवीपुरतं. तुम्ही सुके जिन्नस जो आपण मिक्स करतो त्याच्यात तवा घातलात तरी चालेल, पण तवा मी विसरून गेलो म्हणून मी आता पीठ भिजवल्यानंतर त्यात घालतोय. बघा मी किती चांगलं फास्ट, मी हा व्हिडिओ जो आहे तो फास्ट फॉरवर्ड केला नाहीये, मी तेवढंच फास्ट ते मिक्स करत होतो. आणि त्याच्यामध्ये आता कन्सिस्टन्सी तुम्ही बघितली की कशी असावी. आणि बहुतेक जणांचं एक चुकतं की लोक फेटताना त्यात इनो किंवा सोडा वगैरे घालतात, तर तसं करू नका. सोडा केव्हा घालायचा किंवा इनो केव्हा घालायचा हे तुम्हाला आता मी पुढे सांगणार आहे. तर आता पिठाला काय करायचं आपल्याला, तुमच्याकडे जर वेळ असेल ना चांगला, म्हणजे तुम्ही थोडाफार तुमच्याकडे वेळ तर अर्धा ते पाऊण तास ठेवा, आणि जर तुमच्याकडे वेळ नाहीये, तुम्हाला लवकर करायचं आहे तर तुम्ही तरी कमीत कमी त्याला 20 ते 10 मिनिटं तरी, आता मी तरी याला 25 मिनिटं तरी अर्धा तास तरी ह्याला मी भिजत ठेवलं होतं पीठ. अर्धा तास पीठ भिजत ठेवल्याने बघा थोडंसं ते घट्ट झालंय. घट्ट आलं म्हणजे काय, तो जो रवा असतो, मगाशी तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी बघितली की कशी होती आणि आता पिठाची कन्सिस्टन्सी कशी, ती म्हणजे खूप घट्ट झाली, कारण तो जो रवा आपण त्यामध्ये ऍड केलाय ना तो चांगला मस्त फुगलेला आहे, म्हणून आपलं पीठ जे आहे ते चांगलं घट्ट झालंय. पण आपल्याला तेवढं पीठ घट्ट नको आहे. तर आता बघा मला एक थोडंसं म्हणजे त्यातनं आता मी एक ग्लास पाणी घेतलं होतं पूर्ण, त्यातले आता माझे 2 ते 4 5 6 चमचे पाणी उरलं असेल, जे आपल्या पोह्याचा चमचा असतो ना ते पकडून 5-6 चमचे पाणी उरलं असेल. बाकीचं पूर्ण पाणी मला आपला ढोकळा बनवण्यामध्ये जो बेटर आहे ते बनवण्यामध्ये लागलं. तर यामध्ये अजून एक गोष्ट तुम्ही ऍड करू शकता, जर तुम्ही यामध्ये ताक किंवा दही ऍड केलं नसेल तर ती म्हणजे यामध्ये आपल्याला घालायचं एक छोटा चमचा लिंबाचा रस, म्हणजे थोडासा आंबट पण यायला, थोडीशी आंबट टेस्ट येण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं लिंबाचा रस घालू शकतो. जर तुम्ही दही किंवा ताक वापरलं नसेल तरच, फक्त पाण्यात पीठ भिजवत असाल तेव्हाच लिंबाचा रस घालायचा आहे. पण मला असा थोडा आंबट म्हणजे आंबट असं आवडत नाही ढोकळा, म्हणून यामध्ये मी घातलं नाहीये. जर तुम्हाला थोडासा आंबट फ्लेवर त्यामध्ये आवडत असेल तर तुम्ही नक्कीच यामध्ये थोडंसं तरी आपण लिंबाचा रस घालायचा आहे. त्याच्यानंतर पिठाला आता मी छान रेस्ट देतो, म्हणजे मी 20 ते 25 मिनिटं पिठाला छान असा रेस्ट दिला होता.
आणि तेच खूप इम्पॉर्टंट आहे रेस्ट देणं. त्याच्यानंतर आता एक मी भांडं घेतलंय. त्यानंतर कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्वांसोबत शेअर केलं होतं की हे मी नवीन भांडं घेतलंय डीमार्टमधून, मोदक स्टीमर. म्हणजे यामध्ये आपण काय काय उकडवण्याचे जे पदार्थ असतात ना ते आपण करू शकतो. तर खूप बेस्ट क्वालिटी आहे. तुम्ही डोळे बंद करून सुद्धा ऑर्डर करू शकता, इतकं बेस्ट क्वालिटीमध्ये हे तुम्हाला मिळेल. कारण स्टीलचे ते स्टेनलेस स्टील आहे, बेस्ट, एकदम बेस्ट क्वालिटी आहे. मला तर खूप आवडलं. हा कुठला पेड प्रमोशन नाही, पण तुम्हाला मी सांगतो की खूप बेस्ट आहे. होम झोन कंपनीचा आहे आणि हा मला कॉस्ट 600 रुपयाला पडला. तर हा 600 म्हणजे पैशा वाईजमध्ये हा मला खूप बेस्ट पडला. त्याचे सगळे फीचर्स म्हणजे त्याच्यात काय काय आहे, काय बेस्ट आहे, तर म्हणजे कशामुळे तुम्ही हा घ्याल, तर हे तुम्हाला मी त्या परवाच्या व्हिडिओमध्ये सगळं सांगितलेलं आहे. तर तुम्ही तो परवाचा व्हिडिओ नक्की बघा, त्याच्यात मी सगळं डिटेल सांगितलं आहे. त्याच्यानंतर आता बघा पाण्याला दणदणीत उकळायची, तोपर्यंत आपण पाणी तापवत ठेवायचं. त्याच्यानंतर आता हा एक मी हे घेतलेला आहे पात्र, तर ह्याला आता मी काय करणार आहे, तुपाने स्प्रेड करून घेणार आहे. यामध्ये आता मी घी घालणार आहे आणि यामध्ये आता मी वापरणार आहे इनो. तर इनो तुम्हाला ग्रीनवाला अवेलेबल झाला तर तुम्ही ग्रीनवाला जो इनो असतो तोच वापरा, कारण तो चांगला असतो ह्या ऑरेंजपेक्षा. तर मला तो अवेलेबल नाही झाला म्हणून मी येल्लो घेऊन आलो. त्याच्यानंतर आता बघा मी त्याला ग्रीस करून घेतलंय, मी तुपाने ग्रीस केलं. त्याच्यानंतर आता पाणी तापल्याच्या नंतर म्हणजे पाण्याला आपल्या थोडीशी उकळी आली ना की हे काम करायचंय की ते म्हणजे इनो घालायचं. इनोवरती थोडंसं ऍक्टिव्हेट करण्यासाठी त्यावरती आपल्याला घालायचंय छान असं पाणी. पाणी घातल्याच्या नंतर आपल्याला पटापटा पटापटा त्याला फेटायचंय, कारण पीठ आहे ना ते खूप वाढत जातं मग, कारण त्यात आपण इनो घालतो ना तर पीठ त्यात पटापटा वाढत जातं. त्याला पटापटा छान असं फेटून घ्यायचं. पूर्ण फेटून झाल्यानंतर बघा मी पाणी तापत ठेवलंय आणि त्याच्यानंतर इनो घातलाय. काय काय लोक काय करतात, इनो घालतात, साईडला ठेवून देतात आणि मग पाणी तापत ठेवतात. तसं करू नका, पहिलं छान पाण्याला उकळ आणून घ्या, त्याच्यानंतरच मग तुम्ही हे करून घ्या, म्हणजे त्यामध्ये इनो वगैरे घाला. त्यानंतर मी भांड्याला छान तुपाने ग्रीस करून घेतलं होतं. त्याच्यानंतर त्यामध्ये मी घातलंय ते आपलं बॅटर, ते म्हणजे आपल्या ढोकळ्याचं. कन्सिस्टन्सी तुम्ही मागाशी बघितली असेल किती परफेक्ट आपली कन्सिस्टन्सी होती. त्याच्यानंतर आता टॅप टॅप करायचं आहे 5 ते 6 वेळा किंवा 4-5 वेळा छान असं टॅप टॅप करायचं आहे त्याला. आणि टॅप टॅप केल्याच्या नंतर आता बघा पाण्याला माझ्या दणदणीत अशी उकळ आलेली आहे. तर या पाण्यामध्ये आता मला माझ्या याच्यावरती जे भांडं होतं ते मोदक स्टीमर आहे, तर ह्याच्यावरती तो आता मी ते जाळीचं भांडं जे होतं मोठं साईजचं ते ठेवलं आणि त्याच्यामध्ये हे जे माझं हे आहे म्हणजे ते पात्र आहे जे मी आता पिठाने भरून घेतलं होतं तर ते ठेवलंय. आणि मला तरी 13 मिनिटं लागली बेक, म्हणजे हे जे पूर्ण जो उकडायला मला 13 मिनिटं लागली. आता कारण मी थोडं पहिलं मी 8 ते 10 मिनिटं हाय फ्लेमवरती ठेवलं होतं, म्हणजे थोडंसं नॉर्मल हाय फ्लेम घेतली होती आणि त्याच्यावरती त्याला मी 8 ते 10 मिनिटं ठेवलं. त्याच्यानंतर लो डिम फ्लेम केली, म्हणजे थोडंसं लो केलं आणि त्याच्यावरती मी 2 ते 3 मिनिटं शिजवलं. म्हणजे टोटल मला 13 ते 14 मिनिटं लागली छान पूर्ण माझा ढोकळा शिजायला. आणि मग त्याच्यानंतर आत्ता बघा माझा पूर्ण ढोकळा रेडी झालाय आणि तो म्हणजे आता मी छान त्याला थंडगार असं करून घेतलंय, बाहेर ठेवलं फॅन खालती.
तो छान गार होईल. त्याच्यानंतर तुम्हाला जे मध्ये मध्ये होल दिसतात ते मी चेक करण्यासाठी घातले होते, कारण माझ्याकडे टूथपिक नाही आता अवेलेबल, तर म्हणून मी सुरीने केलं होतं ते. त्याच्यानंतर आता काय करायचं, पूर्ण थंडगार झाल्यानंतर डिमोल्ड करायचा, आधी डिमोल्ड करायचा नाही, त्याच्याने तुमचा ढोकळा जो आहे तो फाटू शकतो. ही एक गोष्ट लक्षात घ्या. आणि मग त्याच्यानंतर आता बघा मी साईड जे एजेस होते त्या पूर्ण सुरीने काय केल्या, अशा पूर्ण अशा सोडून घेतल्या. आणि त्याच्यानंतर मग आता जो पूर्ण आता माझा पूर्ण थंड झाला होता, म्हणजे मी हात लावू शकतो त्याला. त्यानंतर त्यावरती ठेवलं आणि वरना टॅप टॅप करायचं आहे, असं टॅप टॅप करायचं आहे. टॅप केल्यानंतर आता तुम्ही बघू शकता की एकदम म्हणजे असा इझिली तो डिमोट झाला, इतका सुंदर. आणि बघा छान त्या फुगला सुद्धा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवा, एकदम इझिली डिमोट झाला, तुम्ही बघू शकता. आणि काहीही यामध्ये फक्त एक मेहनत यामध्ये बसते की ते म्हणजे फेटणं. जर तुम्ही तुमचं फेटणं जर एकदम बेस्ट असेल तर तुमचा ढोकळा एकदम परफेक्ट बनणार. त्याच्यानंतर आता मी मला ज्या साईजमध्ये हवा आहे तेवढ्या साईजमध्ये आता मी छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे. जास्त मोठे मोठे तुकडे नको म्हणून मी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तसं करू शकता, तुमच्यावरती आहे की तुम्ही कसे तुकडे करता. मग त्याच्यानंतर ह्याच्यावरती जो तडका आपल्याला हवा आहे, म्हणजे छान आता ढोकळा तर रेडी केला, तर ऑब्व्हियसली जेव्हा तुम्ही बाहेर जेव्हा आपण ढोकळा खातो तर तेव्हा त्याच्यावरती आपल्याला थोडं एक स्वीट पाणी असतं किंवा एक मस्त तडका असतो, छान खोबरं कोथिंबीर त्याच्यावरती एकदम बेस्ट अशी टेस्ट देण्यासाठी काय काय करतात ते लोकं. अगदी तसं बाहेरच्या सारखं आपण आजच्या दिवशी जो घरात सजवणार आहोत आपला ढोकळा, तर पहिला त्याला छान असं कट करून घ्या. आता मी साईज ढोकळ्याच्या थोड्या छोट्या छोट्या घेतलेल्या आहेत, तर तुम्ही मोठे मोठे तुकडे सुद्धा करू शकता, तुमच्यावरती आहे जे तुम्ही तसं कराल तसं. तर बघा एकदम मला तर ढोकळा टेस्टला पण एकदम बेस्ट झाला होता. मी खरंच सांगतो, अजिबात तुमची ही रेसिपी फेल जाणार नाही, इतकी बेस्ट आहे. कारण काय काय जणांचा ढोकळा फेल जातो, पण अशा म्हणजे तो नीट स्टीम होत नाही किंवा तो नीट फुगत नाही. तर अशा पद्धतीने बनवाल ना तर नक्कीच तुमचा ढोकळा एकदम बेस्ट बनेल आणि तुम्ही परत परत बनवू शका. तर हे माझं भांडं बघा अजिबात कुठे चिपकलं नाहीये, काय झालं नाहीये, एकदम बेस्ट असा पटकन डिमोट झालाय. त्याच्यानंतर याच्यावरती आता आपल्याला तडका बनवायचा, तर तो कसा बनवता तो तुम्हाला आता दाखवतो. तर आता एकला तडका पॅन घ्यायचा आहे. तडका पॅनमध्ये आता तुमच्याकडे तडका पॅन नसेल, म्हणजे हा असं भांडं नसेल, तर तुम्ही आपली नॉर्मल पळी असते बघा, ज्याच्याने आपण डाळ किंवा असं काय काय घेत असतो, तर ते तुम्हाला घ्यायचंय. त्यामध्ये तेल घालायचंय किंवा तुम्ही एक छोटा टोप सुद्धा यूज करू शकता. तेल छान त्याला तापू द्यायचं. तेल तापल्याच्या नंतर ह्यामध्ये आता आपल्याला घालायचं ते म्हणजे मोहरी आणि जिरं. यामध्ये तडक्यामध्ये हिंग घालण्याची गरज नाही, कारण आपण पीठ हे करतानाच हिंग घातलं होतं. तर यामध्ये जर तुम्ही नाही घातलं तरी पण चालेल. तर यामध्ये मी मोहरी आणि जिरं घातलेलं आहे. दोन्ही गोष्टी छान मस्त अशा दणदणीत तडतडून घ्यायच्या. तेल तापलं तर मस्त दोन्ही तडतडणार आणि थोडेफार काळपट पडणार. ह्याच्यानंतर ह्यामध्ये आता मी घालतोय मस्त असा कढीपत्ता.
कढीपत्ताने पण चांगली टेस्ट येते तडक्याला, म्हणून कढीपत्ता तुम्ही नक्की घाला. कढीपत्ता घातल्याच्या नंतर बघा यामध्ये अजून मी थोडासा कढीपत्ता घातला, कारण थोडासा थोडासा ना कढीपत्त्याची क्वांटिटी जास्त घ्या, म्हणजे तो चवडीस चव लागते. माझी मम्मी तर कढीपत्ता खाते म्हणून मी जास्त घेतलाय. त्याच्यानंतर आता गॅस काढून टाकायचा आणि त्या गरम तेलामध्ये जे आता आपण फोडणी दिली आहे त्यामध्ये घालायचं आहे पाणी. आता आम्ही यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्याच्या नंतर ह्यामध्ये आता आपल्याला घालायची ती म्हणजे साखर. कारण बर्तन तर तुम्ही बाहेर बघितलं असेल बऱ्याचदा की बाहेर गोड थोडासा स्वीट लागतो, तर ते हे त्याचं कारण आहे. म्हणजे थोडंसं पाणी असं तडका गोड असतो, त्यामध्ये आता पाणी तर गरम आहे, त्यात ऑब्व्हियसली आपण तेल सुद्धा घातलंय, तर त्यामध्ये ते चांगलं पटकन म्हणजे पटकन जास्त वेळ त्याला लागत नाही, एकदम पटकन साखर वितळून जाते. साखर वितळून घ्यायची आहे पूर्ण. जर अर्धावट साखर वितळवली तर त्याचे कण कण मध्ये लागतील खाताना, म्हणून पूर्ण साखर वितळवा. आणि पूर्ण साखर वितळल्याच्या नंतरच आपला हा पूर्ण जो आपला तडका आहे तो रेडी करून घ्या. आणि मग ह्याच्यानंतर जर तुम्हाला अजून त्यात थोडा गोड पण हवं असेल तर तुम्ही यामध्ये काय करा, गरम पाण्यात साखर भेसळ करून घ्या आणि मग त्याच्यानंतर ते पाणी रेडी करून ठेवा. म्हणजे तुम्हाला जर अजून त्यामध्ये पाणी लागत असेल किंवा त्यात तुम्हाला अजून पाणी हवं असेल थोडं गोडव्यासाठी तर तुम्ही ते घालू शकता. गार्निशसाठी यामध्ये आता मी घातलंय वरना छान असं खोबरं. खोबऱ्याने सुद्धा टेस्ट बरी लागते बरं का. आणि त्याच्यानंतर मी घातली छान अशी कोथिंबीर. तर अशा पद्धतीने इझी, सिंपल आणि कधी न फेल होणार ढोकळा तयार आहे.